संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला एनएबीएच मानांकन. जालन्यातील पहिले एनएबीएच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून मिळाला मान. जालना येथील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाणारी National Accreditation for Hospital and Health Care Provider अधिस्वीकृती मिळाली आहे. हॉस्पिटलच्या विश्वसनीय सेवेला मिळालेली ही पोचपावती असून भविष्यात अधिक चांगली सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बळीराम बागल यांनी दिली आहे. रुग्णसेवेला सर्वोच्च प्राधान्य देऊन अचूक निदान व योग्य उपचार किफायतशीर दरात मिळावेत यासाठी रुग्णालय नेहमीच तत्पर असल्याचंही डॉक्टर बागल यांनी म्हटलं आहे. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यास एनएबीएच मानांकनाच्या अधिस्वीकृतीमुळे हॉस्पिटलची विश्वासार्हता अधिक वाढली आहे. त्यामुळे त्याचा फायदा रुग्णांनाच होईल, असंही त्यांनी म्हटलं आहे. सर्व डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या अथक प्रयत्नांचे हे यश असून त्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. एनएबीएच मान्यतेमुळे आपल्या सर्वांची जबाबदारी अधिकच वाढली असून सांघिक प्रयत्न करून ती निश्चित पूर्ण करू, असा विश्वास डॉक्टर बागल यांनी व्यक्त केला आहे. या अवलोकनात रुग्णालयाची इमारत, परिसर, रुग्णालयाची कार्यपद्धत, मिळणाऱ्या सुखसुविधा, रुग्णांचे आरोग्य व काळजी, रुग्णांच्या वेगवेगळ्या समस्या, रुग्णावरती होणाऱ्या उपचाराचा विहित दर्जा, जीवाणूजन्य टाकाऊ वस्तूचे वर्गीकरण व विल्हेवाट, कर्मचाऱ्यांचे लसीकरण, औषधालयातील औषधांचा साठा व व्यवस्थापन, पॅथॉलॉजी विभागात येणाऱ्या रक्ताच्या नमुन्यांचं संकलन, तपासणी रिपोर्ट्स निर्मिती, कालमर्यादा व तपासणी, क्ष-किरण संरक्षण पद्धती, दर्जेदार कार्यपद्धती अशा प्रकारच्या एकूण 834 मूल्यांद्वारे तपासणी करण्यात येते आणि या सर्व प्रक्रियेचा टप्पा संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने पार केला आहे. यावेळी वैद्यकीय संचालक डॉक्टर बळीराम बागल, डॉक्टर शिवदास मिरकड, डॉक्टर राजेंद्र राख, डॉक्टर कैलास राजगुरू, डॉक्टर मिलिंद काटोळे, डॉक्टर बद्रीप्रसाद घुगे, डॉक्टर तुषार अग्रवाल, डॉक्टर निशांत गोयल यांची यावेळी उपस्थिती होती. या यशस्वी कामगिरीत सर्व डॉक्टर व वैद्यकीय कर्मचारी यांचं मोठं योगदान असल्याचंही डॉक्टर बागल यांनी यावेळी सांगितलंय.
संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना यांना नुकतेच फुल एनएबीएचचे ॲक्रिडेशन मिळालेले आहे. या ॲक्रिडेशनमुळे रुग्णांना उत्कृष्ट सेवा देण्यासाठी संजीवनी हॉस्पिटल अगोदरही तत्पर होते आणि आजही तत्पर असणार आहे. या ॲक्रिडेशनमुळं निश्चितच रुग्णालयाचा पूर्ण स्टाफ व डॉक्टर्स यांचे सर्वांचे मनोधैर्य वाढलेले आणि जालना जिल्ह्यातील रुग्णांना उत्कृष्ट सेवा एका छताखाली देण्याचा जो आमचा प्रण होता तो निश्चित पूर्णत्वास गेला आहे. दिल्लीच्या टीमने ॲक्रिडेशनसाठी जे व्हेरिफिकेशन केले होते त्याच्यात पूर्णतः संजीवनी हॉस्पिटल उतरले आणि जालना जिल्ह्यातले पहिले NABH multispeciality hospital होण्याचा बहुमान संजीवनी हॉस्पिटलला मिळाला. त्या मुळे मी रुग्णालयीन सर्व स्टाफ व डॉक्टरांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.